आधी हॉटेलचा वेटर, नंतर वाळू माफियांना पोलिसांची माहिती देणारा खबरी. याच खबऱ्यानं पुढे वाळू माफियांसोबत पार्टनरशिप केली आणि याच खबऱ्याच्या सध्याच्या घडीला 2 हायवा आणि वाळू उपसायच्या मशीन आहेत. वयाच्या 18व्या वर्षापासूनच वाळू उपसा आणि तस्करीच्या धंद्यात उतरलेल्या या पोराचं नाव vilas khedkar आणि हाच vilas khedkar Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा असल्याचं सांगितलं जातंय. 9 फेब्रुवारीपासून या विलासचं नाव राज्यात अधिक चर्चेत आलं. विलासच्या नावाची चर्चा होण्यामागचं कारण म्हणजे जालना पोलिसांनी वाळू माफिया आणि अट्टल गुन्हेगारांच्या विरोधामध्ये कारवाईला केलेली सुरुवात. या कारवाईमध्ये पोलिसांनी 9 जणांना 3 जिल्ह्यांमधून तडीपारीचे आदेश दिले आहेत. याच 9 जणांमधलं एक नाव आहे vilas khedkar. हे नाव चर्चेत आल्यावर जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. पण vilas khedkar नक्की आहे कोण, त्याच्यावर याआधी कोणते गुन्हे दाखल आहेत, हे संपूर्ण प्रकरण नेमकं आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. जालना जिल्ह्यात वाळू माफिया आणि अट्टल गुन्हेगारांच्या विरोधामध्ये प्रशासन 9 फेब्रुवारीपासून ॲक्शन मोडवर आलंय. यामध्ये वाळू प्रकरणासोबतच इतरही काही गुन्ह्यांमधील एकूण 9 आरोपींना अंबड उपविभागीय न्यायदंडाधिकाऱ्यांनी तडीपारीचा आदेश दिला आहे. हे आरोपी आहेत vilas khedkar, Keshav Waybhat, Sanyog Solunke, Gajanan Solunke, Amol Pandit, Gorakh Kurankar, Sandeep Lohkare, Ramdas Taur आणि वामन तौर. या 9 आरोपींविरोधामध्ये जालन्यातील अंबड, घनसावंगी आणि गोंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे दाखल आहेत. या 9 आरोपींना जालना, बीड, परभणी या 3 जिल्ह्यांमधून तडीपार करण्यात आलंय. पण थेट तडीपार करण्याइतके या आरोपींवर नक्की कोणते गुन्हे दाखल आहेत, तर वाळू चोरी, जीवे मारण्याचा प्रयत्न, अंतरवली सराटीच्या आंदोलनामध्ये केलेली जाळपोळ यासह सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याप्रकरणी जालना जिल्ह्यात 2019 पासूनच वेगवेगळ्या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यातूनच पोलिसांनी तडीपारीची कारवाई केल्याची चर्चा आहे. पण या 9 आरोपींमधला सगळ्यात जास्त चर्चेत असलेला आरोपी म्हणजे vilas khedkar. मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा म्हणून विलासची सगळीकडे चर्चा सुरू आहे. पण या विलासवर आरोप आहेत ते वाळू माफिया असल्याचे. पण कधी काळी वेटर म्हणून काम करणारा विलास वाळू माफिया कसा झाला? तर vilas khedkar हा मूळचा बीड जिल्ह्यातला, पण त्याच्या लहानपणीच त्याचं कुटुंब जालन्यातल्या घनसावंगीमधल्या अंकुशनगर या ठिकाणी राहायला आलं होतं. याच अंकुशनगरपासून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवली सराटी गाव हे 7 किलोमीटर अंतरावरती आहे. विलासने वयाच्या 15व्या वर्षापासूनच छोटी मोठी कामं करायला सुरुवात केली. तो वयाच्या 17व्या वर्षी एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करायचा. हे हॉटेल होतं पैठण फाट्यावरचं. याच पैठण फाट्यावर मनोज जरांगे पाटील यांनी आपलं सगळ्यात पहिलं आंदोलन केलं होतं. स्थानिक पत्रकार सांगतात की या हॉटेलमध्ये विलास वेटर म्हणून काम करायला रुजू झाला खरा, पण त्यानं त्या हॉटेलात वेटर म्हणून कमी आणि खबरी म्हणून जास्त काम केलं.
पैठण फाट्यावरच्या हॉटेलमध्ये आधीपासूनच वाळू उपशाच्या गाड्या चहा पाण्यासाठी थांबत होत्या. हीच संधी विलासनं साधली आणि वाळू माफियांसोबत अधिक ओळख वाढवून तो या वाळू माफियांचा खबरी झाला. पोलीस वाळू माफियांना पकडायला जाताना शहागडच्या पैठण फाट्यावरून गोदावरी नदीकडे जायचे. याच पैठण फाट्यावरच्या हॉटेलमध्ये असलेला विलास खबरी बनून वाळू माफियांना पोलीस येत असल्याची टीप द्यायचा. साहजिकच विलास वाळू माफियांचा विश्वासातला माणूस झाला होता. वाळू माफियांसोबत ओळख वाढवल्यानंतर विलासनं याच वाळू माफियांसोबत काम करायला सुरुवात केली. सर्वात आधी विलास गोदापात्रातून ट्रकमध्ये वाळू भरून द्यायचा. त्यामध्ये त्याला एका ट्रक मागे 1000 रुपये मिळत होते असं त्याचे काही निकटवर्तीय सांगतात. असंही सांगण्यात येतं की विलासने मित्रांकडून पैशांची जमवाजमव करून स्वतःचं पहिलं वाळू उपशाचं यंत्र घेतलं. हायवा भरून देणारं यंत्र घेतल्यानंतर विलास खेडकरने पार्टनरशिपमध्ये पहिला ट्रॅक्टर घेतला. त्यानंतर विलास संभाजीनगरमधील एका वाळू माफियाच्या संपर्कात आला आणि विलासने त्याच्यासोबत पार्टनरशिपमध्ये 2 हायवा घेतल्याचं बोललं जातंय. त्यानंतर विलास 2011 ते 2014 या दरम्यान मोठमोठ्या वाळू माफियांसोबतच्या मीटिंगमध्ये उठबस करायला लागला होता अशा लोकांमध्ये चर्चा होत्या. वाळू उपसा आणि वाळू तस्करीतून पैसे येत गेल्यानंतर विलासने स्वतःचं जुनं पत्र्याचं घरही स्लॅबचं केलं. याच दरम्यान विलासवर वाळू तस्करी, वाळू उपशाचे गुन्हे दाखल झाले होते. सध्याच्या घडीला विलासकडे स्वतःच्या आणि पार्टनरशिपमधील अशा एकूण 4 हायवा असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. विलास खेडकरचा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनातही सहभाग होता असं बोललं जातंय. याच आंदोलनादरम्यान विलासवर आणखी काही गुन्हे दाखल झाले होते. विलास खेडकरवर 2021 पासून कोणकोणते गुन्हे दाखल आहेत ते बघूयात. तर 2021 मध्ये अवैध वाळू उपसा केल्याप्रकरणी विलासवर गुन्हा दाखल झाला आहे. 2023 मध्ये जालन्यातील शहागड इथं बस जाळल्याप्रकरणी 307, 353 आणि 435 या कलमान्वये गुन्हा दाखल आहेत. त्याचप्रमाणे 2023 मध्ये गोदावरी नदीतून 4,81,000 रुपयांची वाळू चोरल्याप्रकरणी सुद्धा त्याच्यावरती गुन्हा आहे. तर त्याच वर्षी गोदावरी नदीमधून 500 ब्रास वाळू चोरल्याप्रकरणीही विलासवर गुन्हा दाखल आहे. त्यामुळे विविध गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर उपविभागीय न्यायदंडाधिकाऱ्यांनी विलासला 6 महिने परभणी, जालना आणि बीडमधून तडीपार केलंय. आता विलास खेडकरवर ही तडीपारीची कारवाई मागच्या वर्षी जुलै महिन्यात होणार होती. मात्र तेव्हा राजकीय दबावातून त्याला तडीपार केलं नाही का असा प्रश्न सुद्धा आता विचारला जातोय. पण विलास खेडकरला तडीपार केल्यानंतर मनोज जरांगे काय बोलतात याकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. कारण विलास हा जरांगेंचा मेहुणा आहे आणि त्यात विलाससोबत कारवाई केलेल्या गुन्हेगारांमधील 6 जण हे मनोज जरांगेंच्याच आंदोलनामध्ये सहभागी होते आणि ते जरांगेंच्या जवळचे असल्याचेही आरोप होत आहेत. त्यामुळे जालना पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर मनोज जरांगेंनी आपल्यावर मुद्दाम दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं माध्यमांशी बोलताना सांगितलं. माध्यमांशी बोलताना जरांगे म्हणाले की 2 कोटी मराठ्यांची सभा होती, तिथं देखील मी आई बापाला बसू दिलं नाही. इथं समाज माझा मायबाप आहे. सगळं कुटुंब जरी आत टाकलं तरी मी मराठ्यांसाठी मागे सरकणार नाही. मला असं वाटतं माझं तोंड बंद करण्यासाठीच ही कारवाई केली आहे. माझं बोलणं बंद करण्यासाठी हे नवीन षडयंत्र केलंय.
मनोज जरांगेंनी सरकारवर केलेल्या या टीकेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील जरांगेंच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. फडणवीस म्हणाले की कुणाचा नातेवाईक आहे यावर अटक होत नाही, जर काही गुन्हे केले असतील तर त्यावर अटक होत असते. देवेंद्र फडणवीसांच्या या प्रत्युत्तराला मनोज जरांगे आणखी काही प्रश्न करणार का हे पुढे समजेलच. पण मनोज जरांगेंच्या मेहुण्यावर कारवाई झाल्यानंतर मनोज जरांगेंवरही काही ओबीसी नेत्यांवर टीका केली आहे. ओबीसी नेते मंगेश ससाने जरांगेंवर टीका करताना म्हणाले की जालन्यात ज्या 9 जणांवर कारवाई झाली ते मनोज जरांगेंचे लोक आहेत. त्या वाळू माफियांच्या टोळीचा मुख्य आका मनोज जरांगे आहेत. त्यामुळं आता या टीका आणि कारवाईनंतर राजकारणाचा नवा अंक सुरू होणार का असा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. या कारवाईमुळे वाळू उपशाचा गंभीर प्रश्न सुटणार का? वाळू उपशाला प्रतिबंध होणार का? की या कारवाईमुळे फक्त राजकारण होणार? हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.